नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. प्रत्येकालाच दिवाळी सणाची उत्सुकता लागलेली असते. अगदी लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत प्रत्येकजण दिवाळी या सणाची आतुरतेने वाट बघत असतो. या सणाची सुरुवात वसुबारस म्हणजे गोवत्स द्वादशीने होत असते. हा दिवस गायीला समर्पित आहे. या दिवशी गाई आणि तिच्या पाडसाची पूजा केली जाते. याच दिवसापासून खऱ्या अर्थाने दिवाळी सुरू होत असते. कंदील लावले जातात, सगळीकडे दिवे लावले जातात. वसुबारस सतरा ऑक्टोंबरला दोन हजार पंचवीस शुक्रवारी या दिवशी साजरा केला जाईल. हिंदू धर्मात वसुबारसला गाय आणि वासराची पूजा करण्याची पद्धत आहे. घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे म्हणून संध्याकाळच्या वेळेस गाय आणि वासराची पूजा करतात. समुद्रमंथनाच्या वेळेस पाच कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या. या दिवशी अनेक कामना पूर्ण व्हाव्यात म्हणून गायसोबत तिच्या पाडसाची पूजा केली जाते. शेतीचे पीक चांगले यावे, आपल्या मुलांना चांगले आरोग्य लाभावे यासाठी ही पूजा करतात. संध्याकाळी गाय आणि वासराची पूजा करावी. गायीच्या पायावर पाणी टाकावे. गाईला हळद कुंकू लावावे, फुले अक्षता व्हाव्यात आणि गायीची जशा पद्धतीने पूजा केली अगदी तशीच वासराची देखील पूजा करावी. गाईला आणि वासराला ओवाळावे, तसेच गाईला नैवेद्य खाऊ घालावा. तुमच्याजवळ आसपास कुठे गाय नसेल तर तुम्ही रांगोळीने गाय आणि वासरू देखील काढू शकता आणि त्याची पूजा करावी. वसुबारस दिवशी गवारीची भाजी आणि बाजरीची भाकरी खाल्ली जाते. काही ठिकाणी स्त्रिया दिवसभर उपवास करतात. या दिवशी गहू, मूग खाऊ नयेत असे देखील सांगितले जाते. हा दिवस म्हणजे वसुबारस गायीप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो, पूजा केली जाते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.